नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री दशरथ जावळे यांच्या प्रयत्नातून पाणी फिल्टर चालू. भटके जाती जमाती कार्याध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे युवा नेते दशरथ जावळे यांच्या प्रयत्नातून क्रांती चौक, लालनगर, इचलकरंजी येथे शुद्ध पेयजल बंद पडलेले चालू झाले. यावेळी बाबासाहेब कोतवाल, सदा मलाबादे, सचिन साठे, सुनील जावळे, प्रकाश बरगाळे, बाजीराव लाखे, रवी जावळे, रोहित जावळे, सनी जावळे, अभिषेक जावळे, रवी देवडे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पेयजलाचे उद्घाटन झाले. यावेळी लालनगर भागातील माता भगिनी उपस्थित होते. हा पेयजल दशरथ जावळे यांच्या प्रयत्नातून चालू झाल्याने लालनगर भागातून दशरथ जावळे यांचे कौतुक होत आहे.
अनेक दिशा देण्याचं काम लालनगरच्या माता भगिनी आणि माझ्या बंधूंनी केलेलं आहे. गेले अनेक वर्ष झालं लालनगर क्रांती चौकामध्ये शुद्ध पेयजल बंद पडलेलं होतं. या नागरिकांना पाण्यापासून भटकत राहता कामा नये, पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून दशरथ जावळेंनी सातत्यानं महानगरपालिका असेल किंवा इतर ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करून या इचलकरंजीच्या लालनगर परिसरातल्या नागरिकांना शुद्ध पाण्याची भूक भागवण्याचं काम दशरथ जावळेंनी केलेलं आहे. दशरथ जावळे यांना आपण पूर्ण ताकदीने त्यांना पाठिंबा देऊया आणि पुढील कार्यास त्यांना आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आणि आमच्या लालनगर शाखेच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि क्रांतिकारक लाल सलाम देतो.
2 ते 3 वर्ष इचलकरंजी महानगरपालिकेने 3 वर्षापूर्वी 99 शुद्ध पाणी प्ले हे इचलकरंजी शहरामध्ये बसवण्याचं काम केलं होतं. त्याच्यापैकी 70 ते 80 चालू आहेत आणि 15 ते 20 बंद अवस्थेमध्ये होते. त्यामधलाच हा एक क्रांती चौक त्या ठिकाणीचा हा एक पेयजल बंद होता. तरी त्याचा सातत्यानं महानगरपालिकेच्या मागे लागून मी त्याचा पाठपुरावा करून ते जलपेय चालू करणं, शुद्ध पाणी चालू करण्याचं काम मी केलेलं आहे. आणि पाण्यापासून होणारे रोगराई यांच्यापासून होणारे आजार याच्यातून मुक्तता मिळावी म्हणून याचा पाठपुरावा करून जलशुद्ध पेय पाणी, फिल्टरचं पाणी पिण्याची सुविधा मी इथं चालू करण्याचं काम मी केलेलं आहे. तर ह्यासाठी नागरिकांनी देखील मला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे.